श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 3 ऑक्टोबरपासून नवरात्र हे सुरू होणार आहे आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवसाला घटस्थापनाही आपण करत असतो. मग नवरात्रीमध्ये देवी घटी बसल्यानंतर, घटस्थापना झाल्यानंतर आपण आपली रोजची देवपूजाही करावी की नाही? नवरात्रीमध्ये देव हे घटी बसले असतात, मग अशा वेळेस आपण आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहे तर त्यांना अंघोळ घालावी की नाही, रोजची देवपूजाही आपण करावी की नाही, याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे माहितीही देणार आहे. बऱ्याच जणांकडे अशी पद्धत आहे की नवरात्रामध्ये जेव्हा देवीचा टाक हा आपण घटी बसवतो तेव्हा संपूर्ण नवरात्रीमध्ये देवघरामध्ये जे काही देव असतात तर त्यांची पूजा ही संपूर्ण 9 दिवस ही केली जात नाही. मग हे असं करणं चूक आहे की बरोबर, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहितीही सांगणार आहे की नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवघरात इतर जे काही देव असतात तर त्यांची पूजा करावी की नाही, त्या देवांना आंघोळही घालावी की नाही, हीच माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि तसंच जर अखंड दिवा हा आपण लावला असेल तर आपल्याला कोणती काळजीही घ्यायची आहे याबद्दल सुद्धा मी माहिती तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या शंकेचं समाधान हे मिळेल. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आपण जेव्हा घटस्थापना करतो तर तेव्हा आपण फक्त आपल्या कुलदेवीचा टाक हा घटी बसवत असतो. फक्त आणि फक्त आपल्या कुलदेवीचा टाकच हा आपण त्या घटावर ठेवत असतो आणि हा घटावर ठेवलेला कुलदेवीचा टाक आपण संपूर्ण नवरात्रामध्ये 9 दिवस हलवत नाही. आणि आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत तर ते आपण आपल्या देवघरामध्येच ठेवत असतो. नवरात्रीमध्ये फक्त आपली कुलदेवीच ही घटी बसत असते, आपले इतर जे काही देवघरामध्ये देव आहेत तर ते घटी बसत नाहीत. मग अशा वेळेस संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्याला फक्त आपल्या कुलदेवीचा टाकच हा हलवायचा नसतो, पण आपल्या देवघरामध्ये इतर जे काही देव आहेत तर त्यांची आपण रोज आंघोळही करू शकतो, ते देव आपण हलवू शकतो, त्यांची पूजाही रोज करू शकतो. उलट तर देवघरामधल्या देवांची देवपूजा ही रोज झालीच पाहिजे. असं नाही की नवरात्रीमध्ये देवी घटी बसली आहे म्हणजेच देवही घटी बसलेले आहेत, तर असं मानणं अगदी चुकीचं आहे. संपूर्ण नवरात्रामध्ये फक्त देवीचा टाकच हा घटी बसत असतो, त्यामुळे इतर देवांची पूजा केली तरीसुद्धा चालते. फक्त आणि फक्त घटी बसलेल्या कुलदेवीचा टाकच हा आपल्याला हलवायचा नसतो 9 दिवस नवरात्रीमध्ये. पण आपल्या देवघरामध्ये इतर जे काही देव आहेत तर ते आपण हलवू शकतो, त्यांची पूजाही करू शकतो. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका न आणता नवरात्रीमध्ये इतर देव जे आहेत आपल्या देवघरामध्ये त्यांची पूजाही तुम्ही करू शकतात, त्यांना रोज आंघोळही घालू शकतात. नवरात्रीमध्ये 9 दिवसांमध्ये देवी मातेची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाची घट बसवण्याची पद्धत ही सुद्धा गावागावानुसार आणि आपापल्या घराण्याच्या परंपरेनुसार ही वेगवेगळी असते. जो तो आपापल्या कुलाचारानुसार नवरात्रामध्ये घटस्थापनाही करत असतो आणि देवी आईची पूजाही करत असतो. तर ज्याप्रमाणे तुमच्याकडे घटस्थापना ही केली जात असेल तर त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरी घटस्थापनाही करायची आहे. तुमच्या कुलाचाराप्रमाणे, तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे, तुमच्या घरामध्ये चालत आलेल्या परंपरेनुसारच तुम्हाला घटस्थापनाही करायची आहे. आणि तुमच्या परंपरेनुसार, तुमच्या कुलाचारानुसारच तुम्हाला या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रानुसार नवरात्रीमध्ये देवी घटी बसवल्यानंतर आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजाही करू शकतो का, देवघरातल्या इतर देवांची आंघोळही करू शकतो का, त्यांना हलवू शकतो का, याबद्दलच माहितीही सांगितलेली आहे. पण जर तुमच्या कुलाचारानुसार, तुमच्या घरामध्ये असलेल्या परंपरेनुसार तुमच्या घरामध्ये जर या नवरात्रीमध्ये तुमच्या घरातले सर्व देव हे घटी बसवले जात असतील, त्या देवांची पूजाही जर केली जात नसेल, अशी जर परंपरा तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही तशीच परंपराही पुढे सुरू ठेवायची आहे. आणि ही परंपरा सोडून जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे नवरात्रीमध्ये इतर देवांची पूजाही जर केली, देवघरामध्ये असलेल्या इतर देवांची रोज पूजा करून त्यांची आंघोळही जर घातली, इतर देव जर हे तुम्ही तुमचे हलवले तर ते तुमच्या कुलाचारानुसार चुकीचं ठरेल. आणि केवळ मी सांगितलं आहे म्हणून तुम्ही जर तुमच्या कुलाचारानुसार जी काही परंपरा ही सुरू आहे तुमच्याकडे ती सोडून जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे नवरात्रीमध्ये तुमच्या देवघरामध्ये असलेल्या इतर देवांची पूजा जर केली तर यामुळे तुम्हाला सुद्धा पाप लागेल आणि मला सुद्धा पाप लागेल. तुमच्या घरानुसार, तुमच्या घराण्यानुसार तुमच्याकडे वर्षानुवर्षे जी परंपरा ही नवरात्रीमध्ये चालत आलेली आहे घटस्थापनेबद्दलची, तर तीच परंपरा तुम्हाला सुद्धा पुढे चालू ठेवायची आहे. ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये कुलदेवीची सेवा ही या नवरात्रीमध्ये केली जात असते तर ती तुम्हाला त्याचप्रमाणे करायची आहे. पण मी किंवा इतर कोणीही व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी या सांगत असतो तर त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या त्या परंपरेमध्ये ॲड करायच्या आहेत. पण आपल्या घरामध्ये चालत आलेला कुलाचार हा आपल्याला सोडून द्यायचा नाहीये, तो तशाचा तसा आपल्याला पुढे सुरू ठेवायचा आहे. आपल्या ज्या परंपरा चालत आलेल्या आहेत त्या सोडून देणं आणि नवीन गोष्टी या आत्मसात करणं, नवीन गोष्टी या सुरू करणं, तर तसं ते तुम्ही चुकूनही करू नका. पण ज्या काही जुन्या परंपरा आहेत तर त्या चुकीच्या सुद्धा आहेत, त्यामुळे कुठेतरी या जुन्या चुकीच्या परंपरा या आपल्याला सोडून द्यायच्या आहेत. आणि ज्या गोष्टी या बरोबर आहेत तर त्या आपल्याला या परंपरेनुसार, परंपरेसोबत आपल्याला नवीन जोडायच्या आहेत. कुठेतरी जुन्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या चुकीच्या आहेत, त्या सोडून आपल्याला नवीन ज्या योग्य आहेत त्या गोष्टी आत्मसात करायच्या आहेत आणि त्यानुसारच पुढे आपल्याला त्या कंटिन्यू सुरू ठेवायच्या आहेत. तर यामध्ये संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत तर त्यांची पूजा न करणं, त्यांची आंघोळही न करणं हे तर अत्यंत चुकीचंच आहे. त्यामुळे मी तर सांगेल की आपल्या देवघरामध्ये जे काही इतर देव आहेत तर त्यांची नवरात्रीमध्ये आपण देवपूजाही करू शकतो. त्यांची आंघोळही आपण या संपूर्ण नवरात्रामध्ये 9 दिवसांमध्येही घातलीच पाहिजे, कारण नवरात्रामध्ये फक्त देवीचा टाकच हा घटी बसत असतो, इतर देव हे नाही. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुमच्या देवघरामध्ये जे काही देव आहेत इतर, तर त्यांची आंघोळही तुम्ही करू शकतात. पण शेवटी मानणं न मानणं हा तुमचा प्रश्न आहे. माझं काम आहे फक्त तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि शेवटी काय करावं आणि काय करू नये ही तुमचीच इच्छा आहे. पण ही गोष्ट तर चुकीचीच आहे की नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये इतर जे काही देव आहेत तर त्यांनासुद्धा घटी बसवलं जातं. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. नवरात्रीत फक्त आपण आपल्या कुलदेवीच्या टाकालाच घटी हे बसवत असतो, त्यामुळे इतर देवांची पूजा केली तरी चालते. पण शेवटी तुमची इच्छा. तुमचं जर मन मानत असेल तर तुम्ही देवपूजाही करू शकतात आणि तुमचं मन जर हे मानत नसेल तर तुम्ही देवपूजा नका करू. पण इथे मी तुम्हाला एक गोष्ट ही सांगत आहे की नवरात्रामध्ये इतर देवांची पूजा केल्याने काहीही चुकीचं होत नाही, काहीही अघटित हे घडत नाही, उलट आपलं चांगलंच होत असतं. कारण कुठलाही सण हा जर आला तर आपण सर्वात पहिले आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत तर त्यांची पूजाही करत असतो आणि त्यानंतर त्या त्या सणावारानुसार आपण त्या त्या देवाची पूजाही करत असतो. सर्वात पहिला मान आपण आपल्या देवघरातल्या देवांनाच देत असतो. आपल्या देवघरातल्या देवांना पारुष्य ठेवून आपण आपल्या कुलदेवीची पूजा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे सर्वात पहिले आपण आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे, त्यांना स्नान घालायचं आहे आणि मग आपल्या कुलदेवीची या नवरात्रामध्ये सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये देवी आईचा घट बसवतो, देवी मातेला घटी बसवतो, तेव्हा देवी मातेचा सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास असतो. मग अशा वेळेस आपण आपल्या देवघरामध्ये जे इतर काही देव आहेत तर त्यांची आंघोळ न करणं, त्यांना पारुष्य ठेवणं हे अत्यंत चुकीचंच आहे. ही एक प्रकारे चुकीच आहे आणि यामुळे आपल्याला पाप हे लागू शकतं. खूप जणांच्या घरामध्ये संपूर्ण देव हे या नवरात्रीमध्ये पानावर झोपवले जातात आणि संपूर्ण 9 दिवस त्यांना आंघोळही घातली जात नाही, त्यांची पूजा सुद्धा केली जात नाही. तर ही जी काही प्रथा आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि कुठेतरी या जुन्या परंपरा आपल्याला, चुकीच्या परंपरा आपल्याला सोडायच्या आहेत आणि नवीन ज्या चांगल्या आणि योग्य परंपरा आहेत त्या पुढे सुरू करायच्या आहेत. आणि ही काही गोष्ट मी माझ्या मनाची सांगत नाहीये, तर दिंडोरी फ्रेंड स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये ज्या गोष्टी या सांगितल्या जातात तर त्या गोष्टीनुसारच मी तुम्हाला सांगत आहे की नवरात्रामध्ये फक्त देवीचा टाकच हा आपल्याला घटी बसवायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये इतर जे काही देव आहेत तर त्यांची पूजाही आपण करू शकतो, त्या देवांना आपण हलवू शकतो, त्यांची आंघोळही रोज घालू शकतो. यामुळे आपलं काहीही वाईट हे होत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर या नवरात्रीमध्ये आपल्या देवघरामध्ये जे काही इतर देव आहेत त्यांची पूजाही केली तरी सुद्धा चालेल. कोणतीही शंका मनामध्ये न आणता संपूर्ण नवरात्रामध्ये आपल्या देवघरामध्ये इतर जे काही देव आहेत तर त्यांची रोज पूजा करा, त्यांना रोज आंघोळही घाला. आणि आता जर तुमच्याकडे अखंड दिवा हा लावला जात असेल तर तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, तर हा अखंड दिवा संपूर्ण 9 दिवस आणि नवरात्र तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्या दृष्टीनेच आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल आणि वातही लावायची आहे. आणि तसंच शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा हा विझला तर त्यामध्ये पुन्हा वातही टाकू नका.
अखंड दिवा लावतानाच आपल्याला वात ही सुरुवातीलाच मोठीही ठेवायची आहे आणि तशीच मोठी वात ही आपल्याला लावायची आहे. आणि तसंच अखंड दिवा लावल्यानंतर आपल्याला 24 तास दाराला कुलूप लावून घराबाहेर जायचं नाहीये, कारण हा दिवा आपल्याला मध्येच विझू हा द्यायचा नाहीये. त्यामुळे त्या दिव्याला लक्ष ठेवण्यासाठी आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी एक जण तरी हे हजर असलं पाहिजे आणि ही काळजी विशेषतः आपल्या घरातील स्त्रियांनी म्हणजे महिलांनीच घ्यायची आहे. संपूर्ण दिवस आणि रात्रभर आपल्या दाराला कुलूप लावून आपल्याला चुकूनही बाहेर जायचं नाहीये. अगदी थोड्या वेळासाठी कुलूप लावून तुम्ही बाहेर जाऊ शकतात, पण संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्ही चुकूनही घराबाहेर जाऊ नका. संपूर्ण 9 दिवस आणि 9 रात्र संपल्यानंतर सुद्धा दिवा जर सतत जळत असेल तर तो दिवा फुंकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे हा विझवू नका. त्यापेक्षा तो दिवा तुम्ही आपोआपच शांत हा होऊ द्या. आणि हा अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही जे काही तेल किंवा तूप वापरणार असाल तर ते तुम्हाला देवघराजवळ किंवा जिथे तुम्ही दिवा हा प्रज्वलित केला आहे तिथेच सेपरेट हे ठेवायचं आहे. आणि दिव्याच्या वातीला जी काही काजळी येते तर ती काजळी काढताना सुद्धा विशेष काळजीही घ्यायची आहे. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये आपण आपल्या देवघरामध्ये जे काही देव आहेत तर त्यांची आंघोळही केली तर चालते का, रोजची देवपूजाही आपण केली तर चालेल का, याबद्दल संपूर्ण माहिती या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि तसंच अखंड दिवा हा लावलेला असताना आपण कोणती काळजीही घ्यायची आहे याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.